महाराष्ट्र शासनाच्या वन विभागांतर्गत फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गत मेगा भरती वनरक्षक वनसेवक पदासाठीची राबवली जाणार आहे. तर या संदर्भातली माहितीच्या अधिकारान्वये नवीन अपडेट, नवीन माहिती प्राप्त झाली आहे. तर ती आपण पाहून घेऊयात की एकूण किती जागा प्रत्येक विभागाने रिक्त आहेत याची लेटेस्ट नवीन आकडेवारी माहितीच्या अधिकारान्वये प्राप्त झालेली आहे. तर पाहू शकता, या अगोदर जी वनरक्षक भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यासंदर्भात प्रत्येक वनवृत्तानिहाय जी त्यांची जी रिक्त जागांची आकडेवारी आहे ही मागवण्यात आली होती. हे अंतर्गत जे परिपत्रक आहे आपण या अगोदरसुद्धा पाहिलं होतं. तर यामध्ये पेसा क्षेत्र, पेसा संवर्ग वगळून बाकी जिल्ह्यांतर्गत जी भरती प्रक्रिया आहे हे राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठीची जी रिक्त जागांची आकडेवारी, अनुसूचित जे जागा ज्या आहेत याबद्दलची माहिती सादर करण्यात सांगण्यात आलं होतं, ती मागवण्यात आली होती. आणि त्यानुसार पाहू शकता जी माहिती आहे ही जारी करण्यात आलेली आहे. आता यानंतर रिक्त पदांच्या आकडेवारीनुसार जी बिंदू नमावली आहे ही मंजूर झाल्यानंतर लवकरच जाहिरात प्रकाशित होणार आहे. वन विभागांतर्गत वनसेवक वनरक्षक पदासाठीची, फॉरेस्ट गार्ड पदासाठीची. यानुसार पाहू शकता आत्ता आजचा जो नवीन RTI दाखल करण्यात आला होता माहितीच्या अधिकारान्वये जी माहिती आहे वनवृत्तानिहाय एकूण रिक्त जागा, मंजूर जागा यांचे अत्यंत नवीन आकडेवारी 2025च्या माहितीनुसार ही नवीन आकडेवारी प्राप्त झाली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वनवृत्ताचं नाव आहे चंद्रपूर आहे, गडचिरोली, त्याच्यानंतर नागपूर, अमरावती, यवतमाळ, त्याच्यानंतर पाहू शकता इथे पुणे आहे, यानंतर ना इथे पाहू शकता धुळे, नाशिक, औरंगाबाद, ठाणे आणि कोल्हापूर. गटक संवर्गातील वनरक्षक वनसेवक पदासाठीची आणि कोतवाल पदासाठीची ही माहिती आहे. तर यामध्ये पाहू शकता मंजूर पदे प्रत्येक विभागाने आहे. ही 2025 अखेर अत्यंत एकदम लेटेस्ट अपडेट आहे. म्हणजे यानुसारच जी भरतीची जाहिरात आहे ही येणार आहे, कारण ही बिंदू नमावली लेटेस्ट अपडेट झालेली आहे आणि यानुसार रिक्त पदांची आकडेवारी प्राप्त होऊन यानुसारच भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये मंजूर पदसंख्या आहे पाहू शकता, मंजूर पदे पदोन्नतीने भरली जाणारी मंजूर पदे किती आहेत याची माहितीसुद्धा यासमोर दर्शवण्यात आली आहे. यानंतर ना एकूण मंजूर पदे किती आहेत याची माहिती, भरलेली पदे जी आहेत सरळ सेवा अंतर्गत 2023ला वनरक्षक पदासाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्या अंतर्गत भरलेली पदे किती आहेत, त्यानंतर भरलेली पदे पदोन्नतीने किती पदे भरलेत, यानंतर पाहू शकता एकूण भरलेली पदे, रिक्त पदे सरळ सेवा भरती अंतर्गत प्रत्येक वनवृत्तानिहाय एकूण रिक्त पदे किती आहेत ती या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आपल्यासाठी आहे. पाहू शकता 221 जागा हे कोणतं वनवृत्त आहे त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. 3 नंबरचं जे 4 नंबरचं वनवृत्त जे आहे या ठिकाणी अमरावती 221 वनरक्षक वनसेवक कोतवाल. यानुसार पाहू शकता प्रत्येक विभागाने आहे. हे एकदम लेटेस्ट आजचा जो RTI आहे माहितीचा अधिकार यान्वये ही माहिती उपलब्ध झालेली आहे, प्राप्त झाली आहे.
यानुसार प्रत्येक वन विभागाने एकूण जे रिक्त पदे आहेत आणि मंजूर पदे आहेत 2025 मार्च 2025 अखेर ही आकडेवारी उपलब्ध झालेली आहे. तर लवकरच जी जाहिरात आहे पाहू शकता, याच महिन्यामध्ये जाहिरात जी आहे जून महिन्यामध्ये ही जाहीर होऊ शकते. या संदर्भातली अपडेट जी आहे लवकरच जाहीर केली जाऊ शकते, कारण शासनाचा 150 दिवसांचा कार्यक्रम जो आहे हा जाहीर करण्यात आला आहे आणि 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत 75,000 प्रत्येक विभागाने आहे 75,000 जागांसाठीची मेगाभरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या संदर्भातली अपडेट लवकरच वन विभागांतर्गत जाहीर केली जाईल. तर ही तुम्ही लेटेस्ट आकडेवारी चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ही उपलब्ध आहे. यानुसार लेटेस्ट आकडेवारी चेक करून त्या पद्धतीने जी विभागाने आहे जाहिरात जी आहे हे लवकरच येऊ शकते. या आकडेवारी आणि त्याचबरोबर या जाहिराती संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.